आज विविध आदिवासी संघटनेच्या माध्यमातून शहादा पोलीस स्टेशन या ठिकाणी अ, चंद्रकांत रघुवंशी यांनी सोळा तारखेला त्याच्या जाहीर सभेमध्ये आदिवासी संघटना, आदिवासी समाजाचा जो अपमान केला होता, त्याच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याबाबत आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलं होतं. आजच्या दिवशी आम्हाला जबाब घेण्यासाठी या ठिकाणी बोलवलं, आम्ही जबाब दिले, परंतु पोलीस प्रशासन गुन्हा दाखल करून घेण्यासाठी म्हणून आम्हाला असं दिसते टाळाटाळ करते, अशा प्रकारचं आमचं लक्षात येत आहे. म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला, पोलीस स्टेशन असो, उपविभागीय प- पोलीस अधिकारी असो, यांना भेटून आम्ही त्यांना स्पष्ट कल्पना दिली आहे की ॲट्रॉसिटी गुन्हा जर तुम्ही दाखल करत नसाल आ, तर लवकरच आम्हाला शहादा तालुका बंद करावा लागेल. याबाबत आम्ही त्यांना स्पष्ट कल्पना दिलेली आहे. आणि पोलीस प्रशासन हे मोठ्याचं संरक्षण करतं आणि या ठिकाणी आदिवासीच्या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्याच्या बाबतीमध्ये उदासीनता दिसून येते, म्हणून आम्ही लवकरात लवकर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीची आम्ही मागणी केली आहे. आणि गुन्हा दाखल करायला विलंब केल्यास अ, पुढच्या होणाऱ्या भ- भविष्यामध्ये जो शहादा तालुका बंद होईल, नंदुरबार जिल्हा बंद होईल, याला सर्वस्वी जबाबदार पोलीस प्रशासन असेल, अशा प्रकारची आम्ही त्यांना अ, स्पष्ट कल्पना दिली आहे. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय संविधान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.